आता आपली गाडी इथे झाली पार्क. आपण चाललो आता के एफ सीला. इथं जागाच नव्हती पार्किंग करायला नीट. तिथे समोरचे एक शॉप आहे, तिथे त्या अंकलला आम्ही परमिशन घेतली. अंकल बोले आधा घंटा क्या, एक घंटा रुकाओ. हा एक घंटा रुकाओ. अंकल किती स्वीट आहे एकदम, बघा तुम्ही ते समोर येते.
दादू लोकेशन तर कुठलं आहे रे?
हा हे बघा, या समोरचे आहेत ना त्यांनी.
होय हा इकडे.
हम्म. त्या काकाने आम्हाला फुल परमिशन दिली. आपली गाडी तिकडे एकदम भर हायवेवर लागले. चला तर आता आपण के एफ सीला जाऊया. तर कुछ तो खाएंगे मजबूत,
काय आता हॉट क्रिस्पी. येस
मंगाव कुछ तो.
स्नॅकर्स स्नॅकर्स खाणार आहे. काहीच आम्ही के एफ सीमध्ये आलो आणि आता आमची ऑर्डर आलेली आहे. आकाश घेऊन आला आणि ऑर्डर पण एवढी क्विक होती,
हे जो ऑर्डर दिला ते
आम्ही बसायच्या आधी आम्हाला ऑर्डर भेटली.
अरे त्याने हे दिला आणि मी येऊन बसलो इथं. नंतर आता आम्ही आलोय, कुठे आलोय? कलंगुटे बीचला आलोय जस्ट आत्ताच के एफ सी मधनं. कलंगुटे बागा आम्ही तेच खेळतोय मगापासनं. आम्हाला काय सकाळपासनं फुल इकडे तिकडे तिकडे इकडे चालण्यात जाण्यात आमचं टाइमच चाललाय फक्त. फुल एन्जॉय. बरेच स्पॉट केले आज आणि अर्धे स्पॉट तुम्हाला मोबाईल स्विच ऑफ झाला त्यामुळे दाखवायलाच नाही भेटले. आता पॉवर बँक चार्जिंग केली तेव्हा दाखवते तुम्हाला. आता आता चाललोय थोडा बीचच्या अगोदर थोडीशी शॉपिंग करू दिदूसाठी. तिने अँकलेट सांगितलं पायातलं, मग ते घेतोय आता. त्यानंतर मग बघू काय आवडलं तर घेता येईल, आलं तर घेऊ मग. चला आता आपण पुढे जाऊया. आता नशीब थोडीशी भूक होती, के एफ सी खाल्ला थोडा बरा वाटला. आता तिकडे चाललोय. चला गिफ्ट बघायला आलोय. देणार का असं काय आहे? आवीच्या बायकोला द्यायचं आमच्या.
तुला खरं वाटलं माझी स्टोरी?
खरीच असेल, तुझं काय खरं नाही. थांब ना व्हिडिओ
अरे येडा नाही का रे तू? मी माझ्या स्वतःचे लावून घेऊ.
ते सोड. प्राचीसाठी काय घ्यायचं ते बघा.
बोल ना काय घेऊ तुला काय वाटतं?
पर्स वगैरे वापरते कधी? असं वापरते का? हे कसं आहे?
असे मला नाही माहिती.
हे कसं आहे? फिक्स प्राइस आहे, कम हो गया.
वन फिफ्टी
दुसरं चल बघूया ना दुसरं तरी अजून.
बच्चा बच्चा जय जय श्री
ओ जय श्री राम. चलो साइड हो जाओ. इधर से देखेंगे ना कुछ तो देने को है क्या.
हैदराबादी दम बिर्याणी तुझ्या आवडती. तुला बिर्याणी आवडते ना?
नो भाई, तीन दिवस तीन वेळेस तीन दिवस जेवताना आम्ही फक्त नाही नो बिर्याणी. अभी घेऊ का?
वीस तीस पचास तुझ्या गाडीतला ट्वेंटी अंदर तो अंदर सेल लगा बीस तीस पचास वाला अंदर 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 अंदर.
हा गाडीतला वाला कितना? कौन सा बीस वाला कौन सा है?
ऐक ना, मला हे आवडतं.
चलो चलो अंदर चल. बोल ना,
चल तिकडे सगळं महाग रे, विचार करतो कल्याण
बघूया चल ना यार. अँकलेट वगैरे नको नको, कोण विचारू रे? पायात घालायचं अँकलेट बघ ना, पायात घालायचं अँकलेट.
हा, काय पायात घालायचं रे?
अँकलेट रे रे पायात असतो ना तो.
पायात लागणार बे या साईडला.
चलो, गिफ्ट भारी भारी आहेत रे. नमस्कार मित्रांनो.
हे घ्यायचंय पायात घालायला.
पायात रे ते खोड रबर वगैरे तर विचारूया का?
हे काय आहे रे दादू? Lipstick pen.
कोण दुकानावर?
तिथे बघ त्या साईडला. विचार ना त्यांना,
ब्रो, पैर में डालते हो देखा एंकलेट? हाँ, किधर है?
अँकलेट्स आहे ना ते.
इस साइड है. This one. Okay, तिला फोटो पाठवतो आपण. किती वाजत होतो? कशी कुठे?
प्राइस बघ आता.
<laughs> ज्यादा ही बेवकूफ धमकाने में जोर आया तो नाश्ता कर लिया मामा. आहे चांगला.
हा छान वाटतंय, हा मस्त वाटतंय बाई.
येस, ब्लॅक चांगला.
मेन्शन आहे
यो ओ गिरायक गिरायक है अपने जैसा ही यार. सबको मुझे लाल टी शर्ट वाला लोग भाई.
हाँ भाई, ये वाला
ये ये कैसे ब्लैक वाला? हम्म
किधर मेंशन है प्राइस?
जादू
फाइव एटी कम होगा क्या?
फिक्स है सब, बार्गेनिंग नहीं किसी भी, फिक्स प्राइस।
हाँ,
दोस्त, बार्गेनिंग नहीं होता.
काय करतो माहिती आहे, घरी गेला ना ऑनलाईन मागवतो, तिला पण गोव्याला.
नहीं होता.
काय करतो माहिती आहे, घरी गेला ना ऑनलाईन मागवतो, ती लोक गोव्यावरून.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
आता मी शिकलोय.
ये चाल ये चाल कमीने की है.
ऐक ना, हॉट सेल मध्ये काय आहे बघ पन्नास.
हे आहेत
बहुत सारा व्हरायटी.
या. अरे मला असं
दाखवलं रे व्हिडिओ मध्ये नीट, असं काय करतो?
ये ये ये
तिथे पण दाखव मला किती छान. मला एक घरात लावलं घ्यायचं बाहेर.
काय रे, कुठे लावशील म्हणून?
गोव्याला वाजता ना बाल्कनीमध्ये, बाल्कनीत लावतो. आम्ही झाडं लावलेत बघ तिथे. तुला घेऊ का रे वॉटर बॉटल? भाची आहे माझी.
वॉटर बॉटल युनिक घे ना इकडे, म्हणजे गोव्याचं काहीतरी घे.
नाही नाही, अशी बघ, अशी डिझाईन तिला खूप आवडतं. छान वाटतं.
अरे ते हे आपल्या मुंबई साईडला पण भेटतात. जे असं तिक जे असं असं घे जे तिकडे नाही भेटत पण इकडे भेटतात, इकडून खास आणलं भेटतात.
युनिक काय आहे पण? हा मग ते असेल. हिंदी
जे असं घे म्हणजे तिकडे, हा म्हणजे जे तिकडे आहे आणि तिकडे नाही आणि इकडे आहे असं बघ.
असं पण छान आहे ना. वा, छान आहे रे.
ओ नाईस.
अं, पाणी भरलं एकदम मस्त दिसेल.
छान गिफ्ट गिफ्ट द्यायला सगळे आहेत रे इथे, भारी भारी. बोला.
बिअर पण छान युनिक आहे.
हा आहे की नाही? कितीला आहे तो?
पण मला हे खूप आवडलं रे. हे गर्ल्स लोकांसाठी छान आहे.
प्राईस किती आहे याचे?
हे बघ इथे आता खाली असेल.
कुठे इसका प्राइस?
नीचे से देख के बताऊंगा. Five eighty.
Five eighty.
और इसका भी सेम क्या?
ऐसा उसका अलग है.
उसका कितना है?
Four fifty.
सगळे एकच रेंज आहे. हे बघ, हे थ्री फिफ्टी आहे दादा.
Three fifty.
तिला हे आवडलं, युनिक आहे.
के लिए
काय आहे?
ये क्या है?
इरेजर है सर.
इसका क्या प्राइस है?
Fifty rupees sir.
सब फिफ्टी है क्या?
फिफ्टी आहे.
जो सेवेंटी उसमें सेवेंटी का टैग डाला हुआ है, जो सिक्सटी है
ओपनर बघ किती मस्त
हे काय रे? हे काय हे
सिक्सटी का टैग है.
आहे बघ.
काय
ते ओपनर.
उतना है सर.
हे ओपनर आहे.
हम्म मस्त वाटत ना?
बाप, मला काय माहिती आहे. हम्म
हे मस्त वाटत किंगफिशर. बडवायझर आपला ब्रँड कुठे?
कितीला? साठ.
Black dog.
ते
नीट काढ, नीट काढ. हा फ्रंट आहे.
काही लोक आपल्या घरासाठी फ्रेम बनवायची होती. अविबाईने ही चॉईस केली, फर्स्ट वाली. तर आपल्यासाठी ही बनवणार आहे अशा टाईपमध्ये. हम्म
बहुत मेहनत लगता है इसमें.
हम्म बात तो सही है.
यार, बैठने के लिए दे दो ना कुछ तो.
बैठ जा भाई, इधर ही
नहीं तो बैठ.
इधर ही बैठ जा. I I ग, नाही रे, उभाच मला उभाच राहायला लागेल.
मला प्लीज ब्लॉग मध्ये घेऊ नकोस यार.
ये ना ब्रो.
मग मी मेन वाटतो यार.
काय बोलली मम्मी?
ए यार, व्हाईट टी शर्ट आहे ना, भीती वाटते.
मम्मी काय बोलली?
मम्मी मम्मी म्हटली मला ब्लॉग बघायचा आहे तर मला लिंक पाठव.
ब्लॉगचं नाही बोलत आहे, प्लेटचं बोलते मी.
मग नाही रे, आमच्या डोवरच्या साईडला जागा नाही मे बी, कारण एवढाच स्पेस आहे. दुसरा लगेच दुसरा डोवर स्पेस नंतर. कळतं तुला? मला एक फोटो मागवायला लागेल तिच्याकडून.
हा, मी मी जसा मागवला तसा मागून घे.
थांब, तिला व्हिडिओ कॉल करतो. यार प्लीज वाय अर्धे अर्धे शॉर्ट घे दादा.
हम्म चले.
वो थोडा डार्क ही चाहिए, दिखेगा.
डार्क ऑलरेडी आहे ते बाई, डार्क ऑलरेडी आहे
काय? मी म्हटलं डार्क ही चाहिए दाखवतो.
ते, ऑलरेडी डार्क आहे.
काय
बॅकग्राऊंड बॅकग्राऊंडवर दिसलं पाहिजे.
दिसत रे ब्रो.
ते ते- ते असं काय रे?
काय काय?
अच्छा, हा.
अरे त्यांनी बॅकग्राऊंड हे बनवलं, बेस बनवलंय फक्त.
आता ह्याच्यात पण हे येणार ना हो.
तुला ब्लॉग करायचा नाही का?
हाय ओ बाय.
हे राजपुताना वाला कितना है? काही माझे पाय दुखलेत गाईज, माझे पाय दुखलेत, मी बसलोय.
डिलक्स रूमला चल ना झोपायला आता.
मला मला क्षणोक्षणी त्या रूमचीच आठवण येते.
डुप्लेक्स.
मला आता जाऊन परत झोपायचं आहे तिकडे.
ते सोड.
वो खाली दिखा देना वो लगा के मेरे को कैसे कैसा लगता है.
बघ, बरोबर आहे? ओके का?
ओव्हर वाटते ते
काय पंची कमी करायला सांगू का?
ना, पंची ओव्हर नाही वाटत.
काय नहीं लग रहा है ना? अच्छा, दूसरा कुछ तो लगाओ.
वन साइड ही डालो उसको. एक साइडच चांगलं वाटतं पंची. पेड़ की तरफ अच्छा लगेगा. हा.
वो किंग वाला डालो ना कुछ तो. हाँ, थोड़ा बड़ा है क्या उसमें? अभी बघ.
बघू. हा, इतना एवढंच बस जातो.
डी ये ऐसा डालो, ऐसा टाकू का ऐसा? हाँ हाँ, फिर डाल दो आपके हिसाब से.
हा, कसा
तो क्रॉस मध्ये
दिखा लगा के जरा एक बार.
बघ.
वरती बोलतोय तो.
चिपका चिपकून चिपकून चांगलं आहे का?
वो चिपका हो गया या ऊपर रखोगे इतना डिस्टेंस में? हा, चालेल, चांगलं वाटतं.
नाही वाटत ना?
व्हिडिओ घेतला का? हवा हा रास वाटतोय
काय? <laughs>
गॉगलवाला. जस्ट गोव्याला पोचलोय.
परत आम्ही आलोय कलंगुटेला, आमच्या फेवरेट बीचला. पाव्याचा खास करून फेवरेट आहे तो. उद्या परत आम्ही आंबोलीला इकडे येऊ. <laughs> फाटली पाव्याची.
बर.
हा पाचला. हा ये. ठीक, गोवा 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 उस साईड जाते, चल.
मी काय बोलतो, उद्या सहाला उठ आणि आंघोळ करायला जाऊ.
कुठे? बीचला?
नाही नाही, इथं आपल्या रूमवर,
काय काय काय?
आपल्या रूमवर आंघोळ करायला जाऊ.
हा, जाऊ जाऊया जाऊया आपण, जाऊया तिकडं.
हा.
भाई, मला लागले भूक हवे आता परत. हा, तू बरोबर बोला, मगाशीच खायला पाहिजे होतं आपण काय परत. के एफ सीने पोट नाही भरलाय.
मग मग चल ना.
इथे विचारू ना, चल ना.
काय?
कुछ है क्या खाने में?
इधर इधर क्या है मालूम है क्या?
फोटो काढायला पण भारी हव्या लोक, कसला भारी.
रुक, बता रहे आपण.
बोल.
काहीच मी गोव्याला आल्यावर गोव्याची भाषा शिकलोय. इधर कुछ है क्या?
नाही.
वो क्या बता रहे है?
कुठच्या साईडला जायचं?
हमको मालूम था.
हा ना, तिथे आपण फोटो काढू बाबा.
ते बी- अं, बागा बीचला नाही ना असं काय?
असं नाही म्हणून तर मी नाही आलो.
काल पूर्ण भरला होता काहीतरी. हे बाय, किती चार्जिंग आहे रे.
चालू हाले पे आ जा.
भैया बना बाय.
कटिंग
कितना कटिंग है?
पाँच छह पीस बोला.
इसका वो आपका नहीं होगा भाई, दो ही पैसे नहीं
दो तीन तीन चार बना चल.
भैया.
भैया नहीं, मैं बड़ा नहीं, छोटा नहीं, कुछ नहीं.
भाई, आपलं नाव रेडी झालंय आणि आता चाललोय जेवून आत्ताच घरी. आणि हे बन बनत होतं म्हणून आता थांबलोय थोडा वेळ. तर जे हे पण झालंय, जेवण पण झालंय. आता आपण झोपायला जाऊया, कारण आपल्याला सकाळी लवकर निघायचं आहे. तर चला, हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. Bye bye.